मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या आणि नेहमी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे पोटगीसाठी कोणत्या कायद्याअंतर्गत अर्ज करता येतो. अनेक विवाहित स्त्रिया, विभक्त झालेले पती पत्नी किंवा मुलांच्या पालकांना हा प्रश्न नेहमी पडत असतो. तो म्हणजे पोटगी म्हणजे काय, ती कोण मागू शकते आणि ती कुठल्या कायद्याअंतर्गत मागण्याची तरतूद आहे. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी सोप्या भाषेत पोटगी म्हणजे काय आणि ती कशी मागावी हे बघूयात. पोटगी म्हणजे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला तिच्या किंवा त्याच्या उदरनिर्वाहासाठी दिलेली आर्थिक मदत. विशेषतः पती पत्नीच्या नात्यात जेव्हा वियोग, मतभेद किंवा घटस्फोट होतो तेव्हा हा विषय समोर येत असतो. आता पोटगीसाठी मुख्य कायदे कोणते आहेत? तर सगळ्यात आधी सी आर पी सीचा सेक्शन एकशे पंचवीस, जो आत्ता एकशे चव्वेचाळीस ऑफ बी एन एस एस झालेला आहे. हा कायदा धर्मभेद न ठेवता सर्व भारतीयांवर लागू होतो. यामध्ये पत्नी, मूल, वृद्ध आई वडील पोटगीसाठी अर्ज करू शकतात. जर कोणतीही व्यक्ती स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नसेल तर ती संबंधित नात्यातील दुसऱ्या व्यक्तीकडे पोटगी मागू शकते. या कायद्याअंतर्गत अर्ज केल्यानंतर त्याची केस मॅजिस्ट्रेट कोर्टात चालते आणि प्रक्रियाही जलद असते. याचं जर उदाहरण घ्यायचं म्हणलं, जर पतीने पत्नीला सोडून दिला असेल, तिला सांभाळत नसेल आणि ती पत्नी जर कमवू शकत नसेल तर ती कलम एकशे पंचवीस सी आर पी सीच्या अंतर्गत पोटगी मागू शकते. मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये सी आर पी सी कायदा हा बदलून बी एन एस एस कायदा आलेला आहे. त्यामुळे एकशे चव्वेचाळीस ऑफ बी एन एस एस अंतर्गत आपण यामध्ये पोटगीचा अर्ज करू शकतो. त्यानंतर दुसरा कायदा म्हणजे हिंदू मॅरेज ॲक्ट. जर दोघे हिंदू धर्मीय असतील तर हा कायदा लागू होतो. कलम चोवीसनुसार इंटरिम मेंटेनन्स म्हणजे केस चालू असताना कोर्टाने दिलेली तात्पुरती मदत. तर हिंदू मॅरेज ॲक्टचे कलम पंचवीस म्हणते की परमनंट ॲलिमनी ही देण्यात यावी, म्हणजेच घटस्फोट झाल्यानंतर एक रकमी किंवा मासिक पद्धतीने दिली जाणारी कायमस्वरूपी पोटगी. हे प्रकरण फॅमिली कोर्टात तसेच सिनियर डिव्हिजन येथे चालू शकते. त्यानंतर तिसरा कायदा येतो तो म्हणजे Special Marriage Act nineteen fifty four. वेगवेगळ्या धर्मातील जातीतील व्यक्तींनी जर आंतरधर्मीय लग्न केले असेल तर हा कायदा लागू होतो. यामध्ये कलम छत्तीस आणि सदतीस अंतर्गत पोटगीची तरतूद करण्यात आलेली आहे. हा कायदा फक्त स्पेशल मॅरेज ॲक्ट अंतर्गत लग्न झालेल्या व्यक्तींसाठीच लागू होतो. त्यानंतर चौथा कायदा म्हणजे Protection of Women from Domestic Violence Act. हा कायदा केवळ विवाहित स्त्रियांपुरता मर्यादित नाही, लिव्ह इन रिलेशनशिपमधील स्त्रियांसाठी सुद्धा आहे. यात सेक्शन वीस अंतर्गत मॉनिटरी रिलीफ म्हणजे आर्थिक मदतीची मागणी करता येते. यात भरपाई, घरभाडं, मुलांसाठीचा खर्च यामध्ये समाविष्ट होतो.
त्यानंतर पाचवा कायदा आहे तो म्हणजे मुस्लिम महिला विवाह अधिकार संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस. यामध्ये सुद्धा मुस्लिम स्त्रीला पोटगीचा अधिकार देण्यात आला आहे. तर सुप्रीम कोर्टाच्या शहाबानो केसनंतर मुस्लिम महिलांसाठीही सी आर पी सीच्या सेक्शन एकशे पंचवीस अंतर्गत पोटगीची तरतूद करण्यात आली आहे. मित्रांनो, हे होते कायदे. तसेच पारसी ॲक्ट असेल, जर तुम्ही ख्रिश्चन असाल तर त्या त्या पर्सनल कायद्यानुसार त्या कायद्याअंतर्गत पोटगीची मागणी करू शकता. सर्वात महत्त्वाचं लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे केवळ महिला नाही, काही वेळेस पतीही पोटगी मागू शकतात. जर पत्नी कमवते असेल आणि पती जर कमवू शकत नसेल तर मुलं देखील पोटगीचा अर्ज करू शकतात, विशेषतः ते जर अल्पवयीन असतील किंवा शिक्षण घेत असतील. कोर्ट प्रत्येक प्रकरण वेगळं पाहतं. उत्पन्न, गरज, नात्याची स्थिती, आर्थिक उत्पन्न अशा अनेक गोष्टींचा विचार करून कोर्ट निर्णय घेतं. तर मंडळी, जर तुम्हाला पोटगी मागायची असेल तर तुम्ही आधी कायदा समजून घ्यायला हवा आणि तुम्ही कोणत्या कायद्याअंतर्गत पोटगी मागू शकता याचा अभ्यास करणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच यासाठी योग्य त्या वकिलांकडून कायदेशीर सल्ला घेणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं असेल. तुम्हाला हा विषय उपयुक्त वाटला का? जर हो तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच कायदेशीर संबंधित माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.